केएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी केएन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
गेल्या 28 वर्षापासून सोन्या चांदीची शुद्धता व विश्वासाची अखंड परंपरा जोपासून अल्पावधीतच खडकलाटेत ग्राहकांच्या विश्वास व पसंतीस उतरलेले सोन्या चांदीच्या दागिन्याचे मुधाळे बंधू यांचे.
आपल्या घरातील मंगल कार्याची सुरुवात खडकलाटेतील बालाजी ज्वेलर्समधून शुद्ध सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीने करा. आपल्या घरातील सर्व मंगल कार्य सिद्धीस नेण्यास बालाजी ज्वेलर्स सदैव तत्पर. बालाजी ज्वेलर्स आता नव्या भव्य व सुंदर दालनात विनम्र सेवेसाठी सदैव तत्पर. बस स्टँड, छत्रपती शिवाजी चौक, वणकुद्रे टेक्सटाईल जवळ, खडकलाट.
भावी काळात देशाच्या यशस्वी वाटचालीत निपाणी तालुक्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग असेल, आमदार शशिकला जोल्ले यांचे प्रतिपादन. गळतगा येथे ग्रंथालय इमारत कामाचा शुभारंभ. आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नाने 17,70,000चा निधी मंजूर. गेल्या 12 वर्षात आपण मूलभूत विकासासह शिक्षण क्षेत्राच्या सुधारणेलाही प्राधान्य दिले आहे. अंगणवाडी इमारतीसह महाविद्यालय व पदवी शिक्षणापर्यंत आपण शासनाच्या विविध योजनेंतर्गत भरघोस निधी मंजूर केला आहे. विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबवित आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेतून पुढे जाण्यासाठी आज ग्रंथालयाची गरज आहे. त्यासाठी ग्रामीण प्रदेशातील प्रत्येक शाळेत सुसज्ज ग्रंथालय निर्माण करून त्यामध्ये अभ्यासासह स्पर्धात्मक अनेक पुस्तके ठेवणार आहे. आपण शासनाच्या PREDतून गळतगा येथे ग्रंथालय इमारतीसाठी रुपये 17,70,000 मंजूर केला आहे. पुढील काळात निपाणी भागातील अशा ग्रंथालयातून विद्यार्थी चांगले शिक्षण घेऊन उज्ज्वल होतील व निश्चितच भारत देशाच्या विकासाच्या वाटचालीत निपाणी तालुक्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग असेल, असा आशावाद निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले यांनी केला. आमदार जोल्ले गुरुवार तारीख 16 रोजी गळतगा येथे कन्नड प्राथमिक शाळेच्या आवारात ग्रंथालय इमारत कामाच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होत्या. तत्पूर्वी निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने गळतगा तालुका निपाणी येथील सरकारी कन्नड प्राथमिक मुलींच्या शाळेच्या आवारात सुसज्ज ग्रंथालय इमारतीसाठी रुपये 17,70,000चा निधी मंजूर झाला आहे. या इमारतीच्या बांधकामाचा शुभारंभ गळतगा येथील सरकारी कन्नड प्राथमिक PM Shri शाळेच्या आवारात आमदार शशिकला जोल्ले यांच्या उपस्थितीत व गळतगा ग्रामपंचायतीचे अध्यक्ष अलगोंडा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी करण्यात आला. यावेळी गळतगा कन्नड प्राथमिक शाळेच्या SDMC सदस्यांच्या हस्ते भूमिपूजन तर ग्रामपंचायत अध्यक्ष अलगोंडा पाटील, माजी हालशुगर संचालक भरत नसलापुरे, हालशुगर संचालक श्रीकांत बन्ने, बिरेश्वर सोसायटी एकसंबा शाखा गळतगा अध्यक्ष इरगोंडा पाटील, हालशुगर संचालक मिथुन पाटील, ग्रामपंचायत सदस्य राहुल वाकपट्टे, PM Shri शाळेचे मुख्याध्यापक गोकार, ग्रामपंचायत सदस्य सुरेश कोटे, विजय तेलवेकर, बाबासाहेब जाधव यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तर आमदार शशिकला जोल्ले, विद्यार्थिनी अलगोंडा पाटील, मिथुन पाटील, बाबासाहेब जाधव यांच्या हस्ते कुदळ मारून ग्रंथालय इमारतीच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला.
यावेळी भाजप कार्यकर्ते, PM Shri शाळेचे शिक्षकवर्ग व ग्रामस्थांच्या वतीने शिवानंद खोत व सुरेश कोटे यांच्या हस्ते आमदार जोल्ले यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास कार्यकारी अभियंते GS Khamkar, Ajit Pattankude, Ajit Tahsildar, Laxman Kote, Balu Sadalge, Mahavir Kotbage, महिला कृषी प्रिय संचालिका महादेवी बन्ने, राजश्री हिरवे, मीनाक्षी कोळी, राजू कमतनूर, अण्णासाहेब हिरवे, तात्यासाहेब सदलगे, बाबासाहेब इंगळे, प्रणिता पाटील, कलावती हिरवे, बाबासाहेब जाधव, शशिकांत पाटील, कुमार सपकाळे, ठेकेदार शिवानंद खोत यांच्यासह कन्नड व मराठी शाळा SDMC समिती, शिक्षकवर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात स्वागत व आभार श्रीकांत बन्ने यांनी केले. गळतगा सारख्या ग्रामीण गावात सुसज्ज ग्रंथालय इमारत साकारत असल्याबद्दल सुज्ञ नागरिकातून समाधानाच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. KN न्यूजसाठी गळतगाहून संजय कांबळे.
ನನ್ನ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ ಹಾಗೂ ಪತ್ರಕರ್ತರ ಸಹೋದರರೇ, ವಿಶೇಷವಾಗಿ 3 ಬಾರಿ ನಾನು ಈ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಿನ ಒಂದು ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿ, ಶಾಸಕಿಯಾಗಿ ಸೇವೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಕ್ಕಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಬಹಳಷ್ಟು ಇವತ್ತಿನ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಸ್ಪರ್ಧಾತ್ಮಕ ಯುಗದಲ್ಲಿ ಶಿಕ್ಷಣಕ್ಕೆ ಒತ್ತನ್ನು ನಾನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಯಾಕಂದರೆ ಈ 12 ವರ್ಷದ ಈ ಕಾಲಾವಧಿಯಲ್ಲಿ ಅಂಗನವಾಡಿ ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ಹಿಡ್ಕೊಂಡು ಡಿಗ್ರಿ ಕಾಲೇಜ್ವರೆಗೂ ಕೂಡ ನಾವು ಬೇರೆ ಬೇರೆ ಇಲಾಖೆ ಮುಖಾಂತರ ಮತ್ತು ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆ ಮುಖಾಂತರ ಅನೇಕ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಉಪಯೋಗಕರವಾಗುವಂಥ ಅನೇಕ ರೀತಿಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ನಾವು ವಹಿಸಿದ್ದೀವಿ. ಅದರಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಮಕ್ಕಳಿಗೆ ನಾವು ಗ್ರಾಮೀಣ ಭಾಗದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಮುಂದೆ ಅವರು ಒಳ್ಳೆ ಶಿಕ್ಷಣಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಕು, ಕಾಂಪಿಟೇಟಿವ್ ಎಕ್ಸಾಮಿನೇಷನ್ಗೆ ಹೋಗಬೇಕು ಅಂತಂದರೆ ಲೈಬ್ರರಿ ಇದು ಬಹಳ ಮುಖ್ಯವಾದಂಥ ಒಂದು ಸಂಗತಿ. ಹಾಗಾಗಿ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮೀಣ ಪ್ರದೇಶಗಳಲ್ಲಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಸುಸಜ್ಜಿತವಾದಂಥ ಲೈಬ್ರರಿ ಆದಮೇಲೆ ಅಲ್ಲಿ ಬೇಕಾಗುವಂಥ ಸ್ಪರ್ಧಾತ್ಮಕ ಶಿಕ್ಷಣಕ್ಕೆ ಬೇಕಾಗುವಂಥ ಸ್ಪರ್ಧಾತ್ಮಕ ಪರೀಕ್ಷೆಗೆ ಬೇಕಾಗುವಂಥ ಪುಸ್ತಕಗಳನ್ನು ಕೂಡ ಅಲ್ಲಿ ತಂದು ಕೊಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮುಂದೆ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಕಾಲಾವಧಿಯಲ್ಲಿ ನಾನು ಮಾಡ್ತೇನೆ ಅಂಥೇಳಿ ಇವತ್ತು ನಾನು ನಿಮಗೆ ಕೂಡ ಹೇಳೋದಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಹಾಗಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಗಳತಗಾದಲ್ಲಿ ಇವತ್ತು PREDಯಿಂದ 17,70,000 17,70,000ದ ಒಂದು ಅನುದಾನ ಈ ಶಾಲೆಯ ಒಂದು ಲೈಬ್ರರಿಗೋಸ್ಕರ ಇವತ್ತು ಭೂಮಿ ಪೂಜೆ ಆಗಿದೆ. ಅದು ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಲೈಬ್ರರಿ ನಮ್ಮ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಆದಂಥ ಶಿವಾನಂದ್ ಅವರು ಅದನ್ನು ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಕಟ್ಟಿಕೊಟ್ಟ ಮೇಲೆ ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗುವಂಥ ಪುಸ್ತಕಗಳನ್ನು ಕೂಡ ತರಿಸುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ. ನಮ್ಮ ಗಡಿ ಭಾಗದ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಒಳ್ಳೆಯ ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ತಗೊಂಡು ಒಳ್ಳೆಯ ಭವಿಷ್ಯ ಅವ್ರದ್ದು ನಿರ್ಮಾಣ ಆಗಬೇಕು ಮತ್ತು ಭಾರತ ದೇಶದ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಿನ ಮಕ್ಕಳು ಕೂಡ ಅಗ್ರಗಣ್ಯರಾಗಬೇಕು ಅಂತೇಳಿ ನಾನು ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಈ ಕಾರ್ಯವನ್ನು ನಾಳಿಂದ ಶುರು ಮಾಡ್ತೀವಿ.
ನಾಳೆಯಿಂದನೇ ಈ ಒಂದು ಕಟ್ಟಡದ ಒಂದು ಕಾರ್ಯ ನೆರವೇರ್ತದೆ. ಅದು ಕೋಟೆಯ ಹನುಮಾನ್ ಮಂದಿರಕ್ಕೆ ಒಂದು 5 ಲಕ್ಷ ಮತ್ತು ಗಳತಗಾದ ಮರಾಠ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಈಗಾಗಲೇ ಮೊದಲು ಕೂಡ 10 ಲಕ್ಷ ನಾನು ಅನುದಾನವನ್ನು, 15 ಲಕ್ಷ ಅನುದಾನವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ. ಅದು ಇನ್ನೂ ಕಟ್ಟಡ ಆಗಬೇಕಂದ್ರೆ ಇನ್ನೂ ಕೂಡ ಅದಕ್ಕೆ ಅನುದಾನ ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಈ ಒಂದು MLA ಫಂಡಲ್ಲಿ ಈಗ ಮತ್ತೆ 5 ಲಕ್ಷನ ಅದು ಅವ್ರಿಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ. ಟೋಟಲ್ 20 ಲಕ್ಷ ಅನುದಾನ ನಮ್ಮ ಮರಾಠ ಸಮಾಜದ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಭವನಕ್ಕೆ ನಾನು ಇವತ್ತು ಕೊಟ್ಟಿದ್ದೆ, 5 ಲಕ್ಷದ್ದು ಮತ್ತೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ. ಅದು ಕೂಡ ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಅದನ್ನು ಪೂರ್ಣ ಮಾಡಿ ಅದನ್ನು ಕೂಡ ಜನರ, ಆ ಮರಾಠ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಮತ್ತು ಇಲ್ಲಿಯ ಜನತೆಗೆ ಅದನ್ನು ಲೋಕಾರ್ಪಣೆ ಮಾಡುವಂಥ ಕಾರ್ಯ ಅದನ್ನು ಕೂಡ ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಹೇಳೋದಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.